मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
सांगा.
सोमनाथ कडवळ विषय, राहणार इसरवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. माझ्या प्लॉटवर इथे मावा आला, याला काय करता ते सांगा बरं साहेब.
मावा दिसतोय, बऱ्याच ठिकाणी दिसतोय मावा.
हं.
वर वर देखील दिसतोय बघा इथं.
हा बरोबर, आता चालू झालं मावा आता.
हा काय मावा
हं.
पूर्ण पूर्ण कळ्या यांनी खराब केलेल्या आहेत
चांगला लागल्यानंतर येऊ
हां हां हां.
माव्याने, आहे का नाही? हे बघा असं पूर्ण
फेल घेते.
हे बघा, नवीन ज्या कळ्या उगवल्या आहेत त्या देखील खराब केल्या आहेत बघा,
हं.
आहे का नाही?
हे काय वाज लागलं चांगलं.
अरे बापरे, बघा इथं खूप मावा आहे आणि पूर्ण कळ्या खराब करून टाकणार आहे.
लयच मावा आहे खरं. काय बघा
कट काय कट कट मारू त्याला.
ते पूर्ण रस शोषून घेतात त्याच्यामधलं. तेव्हा मी हात लावला नाही, याला चिकट चिकट पुन्हा माझ्या हाताला लगेच लागला. हे बघा,
हे वर बघा.
आणि हा ना.
खूप हानिकारक असं आहे. आणि जेव्हा आपल्याला फुलं लागतात, कळ्या लागतात ना, तेव्हाच हा मावा अटॅक करतो. आणि जनरली काय होतं सर, विषय सर, हे थंडी दिवसात माव्याचा प्रादुर्भाव होणारच आहे.
हं. असं आहे.
हां, जनरली थंडी दिवसामध्ये हा मावा येतोच.
त्याला काय फवारणी करत सांगून त्या फवारणी करून घेऊ त्याला.
हां, याची फवारणी बघा, पानावर सुद्धा दिसतोय मावा. हा हां हां बघा, पूर्ण पानावर सुद्धा गेला आहे मावा आणि कळ्या बिळ्या सगळं सगळं खराब करून टाकलं त्यांनी.
हं. काही हे काही इकडे पण नाही. हं. प्रमाण वाढायला लागलं त्याचं.
तर त्यासाठी काय करा तुम्ही, तात्काळ एक इमिडाक्लोप्रिड घटक असलेलं औषध, इमिडाक्लोप्रिड माहिती आहे ना?
हां हां, माहिती आहे ना.
हां, इमिडा नावाचं ब्रँड मिळेल तुम्हाला तुमच्याकडे, किंवा मग कॉन्फिडोर नावाचं मिळेल.
हां हां
थोडं बाजूला आहे, तुमच्या अंगावरचा मावा पडला बघा, हा काळा काळा दिसतोय का?
हां तर हां हां, मागं मग.
हे तुमच्या इथं मागं दिसतो बघा, हे पानं.
इमिडापेक्षा कॉन्फिडरमध्ये आवाज कमी असतो.
इमिडा आणि कॉम्प्युटरमध्ये घटक जो आहे तो एकच आहे.
हा, पण वास वास हा कॉन्फिडर चांगला, इमिडापेक्षा कॉन्फिडर चांगला आहे समजा.
वास कॉम्प्युटर चांगला ब्रँड आहे, मी त्यासाठी सांगतो कॉम्प्युटर. हां, ओके, चला, तुमचा अनुभव चांगला आहे त्यातला.
घेतलेलं थोडे पिकं.
हां, नाही तेच नाही आहे ना, बघा अनुभवाचेच बोल आपल्याला बोलायचे आहेत लोकांना
नाही, बरोबर ना.
<laughs>
की ठीक आहे, तुम्ही इमिडा पण वापरले आणि कॉम्प्युटर पण वापरले, पण तुम्हाला कॉम्प्युटर चांगलं वाटलं.
वापरलं वापरलं कॉन्फिडर चांगलं वाटलं.
त्या टरबुजामुळे चांगला अनुभव आला
हां, नाही आपण काय कुठल्या कंपनीचं मार्केटिंग करत नाही.
<laughs> नाही, काही भाजीपाला घेतल्यामुळे आपण समजा म्हणजे वापरलेले औषधं.
ते काय काय भाजीपाला घेतलं तुम्ही?
आपण भेंडी घेतलेली, टरबूज घेतलेले,
भेंडी घेतली.
बरं
परत आता मिरची पण, वांगे पण करतोय समजा.
बरं बरं,
त्यामुळे मग औषधाचं वगैरे समजा थोडंफार समजून येतं.
माहीत आहे. बरं, हां हां, तेच ते तुम्ही सांगितलं तेच आपण घेऊयात. विशेष सर, कॉम्प्युटर घ्या अर्धा मिली ना, आणि त्याची फवारणी करा.
हां चालेल. हां,
आणि फवारणी कधी कराल?
उद्या उद्या 4 वाजता करू, 4 नंतर, 5 नंतर करायचं.
हां हां, 4-5 नंतर करा, बरोबर.
चालेल.
संध्याकाळच्या वेळेस करा, जेणेकरून मधमाशाला आपल्याला.
या टाईम समजा आजच्या टायमिंगला.
हां हां, आता 4 वाजले असतील ना, 4-5 नंतर घ्या, कारण एका दिवसात हा मावा पूर्ण निघून जाईल.
हां हां, चालेल.
5 नंतर घेतले चांगली समजा.
हां, 5 जेवढं उशिरा घ्याल तेवढं चांगलं, कारण मधमाशा जास्ती काय प्लॉटमध्ये तर त्यांना हानी नको व्हायला.
हं. सध्या मग माशी दिसतच नाही सध्या मला.
हां, आणि काय होतं, संध्याकाळी घेतली ना तर रात्रभर ते औषध झाड शोषून घेतं किंवा त्याचं काम करतं, आणि सकाळपर्यंत त्याचा जो रेसिड्यू असतो तो कमी असतो, म्हणजे त्याचं गंध वगैरे जे असेल ते, त्यामुळे मधमाशा सकाळी आपल्या प्लॉटवर येऊ शकतात.
हं. हां हां, चालेल. हं.
त्यासाठी हे लॉजिक आहे की आपण संध्याकाळी ते फवारणी घ्यायला हवी. कीटकनाशक कुठली असेल, कॉम्प्युटर असेल किंवा असेल पण
चालेल चालेल. हां.
आणि सर एक आपण मध्ये समजा चूल ठेवून गुळ जर उकळून घेतला आतमध्ये प्लॉटमध्ये 2-3 ठिकाणी, त्याचं बाष्पीभवनमुळं माशाचा अट्रॅक्शन जास्त होतं ना.
हां हां तरी चालतो. हो, होतो होतो. बरेच जण गुळ उकळतात का, गुळाच्या पाण्यामध्ये पोते भरून लावतात, ठेवतात.
ते एक आणि गुळ पण उकळायचा पण ते बाष्पीभवनांना अट्रॅक्शन होतं मासे.
गुळ पण उकळतात. हो हो, हे होतं होते होते. गोडवा तेवढा हवेतून गोडवा पसरतो आणि मधमाशा येतात.
हो.
हा पण उपाय करू शकतो आपण, काही विषय नाही. तर माव्यासाठी एवढं करा सर. हां, यांनी तुम्हाला मावा तर निघून जाईल, नंतर आपण बाकीच्या गोष्टी करूयात.
चालेल चालेल, ठीक आहे. हां.
कारण हा मावा जाणं गरजेचं आहे, कारण फुलं पूर्ण खराब करून टाकणार, कळ्या बिळ्या सगळंच खराब करून टाकणार आहे मावा.
ठीक आहे, चालेल. हां. हा ना. चालेल चालेल.
अतिशय खराब, अतिशय जास्त प्रमाणात झाले. आणि हा कशी माझ्यामध्ये सुरुवात असावी, हां, पण नंतर हां
सुरुवातच आहे ना. ठीक आहे, ते तिकडे तिकडे पण ते तिकडे पण झालं बरोबर बरोबर बरोबर.
तुम्हाला मोबाईल घ्या.
हा बघा मावा दिसतोय का कसला, पूर्ण कळ्या खराब करून टाकल्या त्याने.
कट करून टाकतात त्याला.
नाही, कट तर करून टाकू आपण, पण किती वेळ कट करणार आहे ना.
हां. नाही नाही, आता जे जास्त
आता मावा कट केलं म्हणजे ते मावा जाणार नाही
ते कट केलं म्हणजे समजा ते
जास्त चाललं ते.
ना.
म्हणजे तुम्ही फुलंच कमी करू लागले समजा.
हां, कट करून फायदा नसतो. आता बघ माझ्या बोटावर सापडला इथे, म्हणजे चिकट एकदम चिकट चिकट मावा आहे हा. हा मावा कट करून काय होणार नाही. हे फुलं आपण तात्काळ असं तात्पुरते कट करूयात, पण तो कट करून काही शेतात टाकणार नाही आपण, तिथं फेकून देणार आहे.
हां.
मावा तर आलेच तो.
बरं ठीक आहे, चल.
फक्त ते इमिडाची फवारणी घ्या, म्हणजे जेणेकरून हा प्रादुर्भाव पूर्ण प्लॉटमध्ये जाणार नाही. हां हां, एवढं करा फक्त.
चला चला, उद्या घेऊन टाकू सर उद्या.
ठीक आहे, ओके.
उद्या ती दुपारच्या टायमाला घ्यायची का?
कशाला दुपारी,
तिसरा भाग तिसरा पाचच्या नंतर,
या टायमाला, आजच्या टायमाला.
संध्याकाळी घ्यायची कीटकनाशके, संध्याकाळी घ्यायची.
4:30 5च्या नंतर.
ठीक आहे.
चालेल.